निर्वासित प्रकरण 11वे. आठवड्यामागून आठवडे आणि महिन्यांमागून महिने गेले. 65च्या युद्धाचा हळूहळू जनसामान्यांना विसर पडत गेला. 1966 सालचा मे महिना. हवेत उकाडा जाणवायला लागला होता आणि केव्हाही पाऊस पडेल अशी भीती. स्वच्छ ऊन पडलंय आणि रुखसाना गाढ झोपलीय असं पाहून धाकट्या दोन्ही मुलांना फनापाशी सोडून अमीनला शाळेतून आणायला रझिया त्याच्या शाळेत गेली होती. बऱ्याच दिवसांनी एकटीला बाहेर पडायला मिळालं याचा आनंद तिच्या चेहऱ्यावरती होता. शाळेच्या आवारात दोघी तिघी बायका आपसात बोलत शाळा सुटायची वाट पाहत होत्या. एरवी रझिया त्यांच्याशी बोलायला गेली नसती, पण बरेच दिवसात कोणाशी बोलायला तिला संधीच मिळाली नव्हती. म्हणून आज तिला त्यांच्याशी चार शब्द बोलायची इच्छा झाली. त्यांच्यातली गोरटेली उंच बाई तावा तावानं उरलेल्या दोघींना सांगत होती, काल माझी मैत्रीण ढाक्याहून आली बरं का. ती सांगत होती की तिथे म्हणे कॉलेज स्टुडंट्सनी हंगामा माजवलाय. हो, काय झालं काय? त्यांनी हडताळ पुकारला की काय? हिरवी सुती साडी नेसलेल्या, केसांना तेल चोपडलेल्या सावळ्या रंगाच्या बाईनं तिला विचारलं. मग ती पहिली बाई ढाक्यातल्या घडामोडी तपशीलवारपणे खुलवून खुलवून सांगायला लागली. उरलेल्या दोघीजणी त्यांना माहीत असलेल्या गोष्टींची त्यात भर घालत होत्या. वर्तमानपत्रातल्या बातम्यांचे दाखले देत होत्या. रझिया या सगळ्या बातमींच्या बाबतीत अनभिज्ञ होती. तिच्या घराबाहेरच्या जगात काय चाललंय, वातावरण कसं गढूळलंय याचा तिला पत्ताच नव्हता. तिनं सात्विक संतापानं विचारलं, आत्ता कुठे आपला देश युद्धाच्या धक्क्यातून सावरतोय ना, आणि ही काय आता नवी नौटंकी सुरू झालीय? तिच्या आकस्मिक शेऱ्यानं त्या तिघीजणी चमकल्या. त्यांच्यातली जी जाणकाराप्रमाणे बोलणारी बाई होती तिनं रझियाकडे आपादमस्तक पाहिलं आणि छद्मीपणे हसत तिनं फटकळपणे म्हटलं, तुम्ही पश्चिम पाकिस्तानातल्या ना? हं, तुम्हाला काय कळणार आहे या लोकांनी आमच्यावर वर्षानुवर्ष कशी हुकमत चालवली ते? तिचा आविर्भाव पाहून रझिया जरा गोंधळली. उरलेल्या दोघी जणीही आपल्याकडे आकसानं पाहतायत असं रझियाला जाणवलं. तुम्ही कशाविषयी बोलतात मला काहीच समजत नाही, रझियानं कबूल केलं. उगीच माहीत नसल्याचा आव कशाला आणतेस? आधी आमच्या बांगला भाषेवर त्यांचा आक्षेप होता, आता आमच्या 6 मुद्द्यांच्या योजनेविरुद्ध त्यांनी प्रचार सुरू केलाय. मुजीबूर शेख रेहमानना हे लोक गद्दार म्हणतायत. त्यांच्या मनात आलं की शेख साहेबांना ते कैदेत टाकतात, वाटेल ते आरोप त्यांच्यावरती करतात. अखेर कब तक ये दंडेली चलेगी? रझियाला राजकारणातलं, समाजकारणातलं ओ की ठो माहीत नव्हतं. मुजीबूर रेहमानचं नाव तिनं ऐकलं होतं, पण ही 6 मुद्दे योजना नेमकी काय आहे हे तिला माहीत असायचं कारण नव्हतं. त्यामुळे या बायका नेमक्या कशाविषयी सांगतायत बोलतायत तिला काही कळेना. ती आणखीच गोंधळली.
तेवढ्यात उंच गोरटेली बाई फुतकारली, पश्चिम पाकिस्तानी लोक स्वतःला आमच्यापेक्षा जादा हुशार, अकलमंद समजतात ना? हां, आम्ही म्हणे कम अस्सल मुसलमान आहोत. वा रे वा. हां, कोण ऐकून घेणारी असली उर्मट भाषा? पाकिस्तानचं सगळं सैन्य तिकडे पश्चिमेत तैनात केलेलं, असं का? रझियाच्या मनातही पूर्वेकडच्या लोकांबद्दल याच सगळ्या भावना होत्या. पश्चिम पाकिस्तानमधले लोक श्रेष्ठ, खानदानी, पाक आणि पूर्वेकडचे हीन, तुच्छतेला पात्र आहेत असं तिला मनापासून वाटायचं. पण तिनं ते इरफानशिवाय आणखी कोणाकडे कधी बोलून दाखवलं नव्हतं. पडेल आवाजात ती म्हणाली, पण मी कधी अशी वागली आहे का तुमच्याशी? हां, सांगा ना. एखाद्या लहान मुलाला समजवावं अशा स्वरात समोरची बाई म्हणाली, ही तुमची किंवा आमची वैयक्तिक गोष्ट नाही आहे. तिकडचे तुमच्या कराची, लाहोर, इस्लामाबादचे नेते मनमानी करतात. आमच्या लीडर्सना बेवजा गिरफ्तार करतात. आम्ही बंगाली लोक किती वेळ निमूटपणे सहन करायचं सांगा ना. हे बघा, आम्ही त्यांचे गुलामही नाही आणि बंगाल म्हणजे त्यांची जहागीर किंवा वसाहत नाही. सर्व जूट आमच्याकडे बनतं, पण त्या कच्च्या मालाचा वापर कराची आणि लाहोरचे कारखाने करतात आणि पैसे पैसे त्या कारखान्यांना मिळतात. हे असं का? तिसरीनं पहिल्या दोघींची री ओढली. म्हणून तर तंग आलेले शेख मुजीबूर आम्हा सामान्य लोकांना एकत्र आणून चळवळ उभी करतायत. त्यांनी अजून तरी स्वतंत्र बांगलादेशाची मागणी केलेली नाही, पण उद्या तेही करायची वेळ येईल. पहिली जोशात येऊन सांगू लागली. हा सगळा विषय रझियाला पूर्ण अज्ञात होता. तिनं आश्चर्यानं विचारलं, म्हणजे याचा अर्थ असा आहे का की आता आपण पाकिस्तानी लोकच आपापसात लढणार आहोत? देखो क्या बोल रही है. पहिली म्हणाली, अरे सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. शेख साहेब त्यांच्या मागण्यांसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. आमचा त्यांच्यावरती पूर्ण भरोसा आहे. ते आमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत. त्यांचं हे बोलणं चालू असतानाच शाळा सुटल्याची घंटा झाली आणि मुलं धावत आली. आपापल्या पाल्यांना घेऊन पालक घरी निघाले. रझिया घरी पोचली तरी त्या बायकांच्या बोलण्याचा विचार तिच्या मनात घोळत होता. आसपास हळूहळू वाढत चाललेल्या दबक्या असंतोषाची तिला पहिल्यांदाच जाणीव होत होती. त्यानं ती थोडी अस्वस्थ झाली. खरंच या बंगाली लोकांच्या मनात आपल्याविषयी इतका राग आणि तिरस्कार भरलेला असेल? इतके दिवस तिला वाटायचं की आपण बाजारात किंवा कुठेही गेलो तरी आपल्या रूपामुळे, ऐटदार राहणीमुळे लोकांच्या नजरा आपल्याकडे फिरून फिरून वळत राहतात. पण आता त्या नजरेत अस्पष्टसा आकस, नाराजी असते की काय, अशी तिला शंका आली. आज त्या बायकांच्या नजरेत तिला तोच भाव अधिक गडद झालेला दिसला.
तिच्या मनात आलं, या बंगाली लोकांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या मनात काय चाललंय याचा थांग पत्ता लागत नाही. इरफानच्या मनात काय चाललंय हे कुठे आपल्याला कळतं? त्या बायका पश्चिमेच्या लोकांच्या दंडेलीविषयी, श्रेष्ठत्वाच्या भावनेविषयी बोलत होत्या, पण पंजाबी लोक खरंच बंगाली लोकांपेक्षा उच्च आणि सरस आहेत ते उघड आहे आणि बंगाली लोकांनी ते मान्य करायला हवं. आता अल्ला काही लोकांना उच्च बनवतो, काहींना नाही बनवत, त्याला कोण काय करणार? इरफानशी निकाह करताना या गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागला होता. सगळे उंच आणि धट्टेकट्टे पंजाबी सोडून आपण याला निवडलं, त्याच्यावर एक प्रकारे आपण एहसानच केलेला आहे. पण त्याला कारण होतं. लवकरच तो बस्तान बसवणार होता, अमीर होणार होता हे आपल्याला माहिती होतं. निसार जर तेव्हा स्थिरस्थावर झालेला असता तर आपण इरफानऐवजी त्याची निवड केली असती, किंवा एखादा इंजिनियर, डॉक्टर, वकील झालेला होतकरू पंजाबी मुलगा दिसला असता तर. फना रुखसानाला घेऊन खोलीत आली तेव्हा रझियाच्या विचारात खंड पडला. रुखसानानं आम्मीकडे झेप घेतली. स्वतःच्याच विचारात हरवलेल्या रझियानं रुखसानाला सावरत फनाला विचारलं, फना, फना, क्या तुम भी हम जैसे पश्चिमी पाकिस्तानियों की नफरत करती हो? रझियाच्या मनाचा थांग न लागल्यानं फना बावरली. रझियाशी उगीच अवांतर काही गप्पा करायच्या नाहीत हे तिनं सुरुवातीच्या आठवड्यातच स्वतःशी ठरवून टाकलं होतं. भाषेचा अडसर होता तेव्हा बोलायचा प्रश्नच नव्हता. पण एकमेकींची बोली समजायला लागल्यावरही रझियाच्या मूडकडे पाहूनच काय ते बोलणं शहाणपणाचं असतं हे फनाला कळलं होतं. तिच्या या विचित्र प्रश्नाला काय उत्तर देणं योग्य आहे हे काही फनाला समजलं नाही. अशा प्रसंगी जसं गुळमुळीत बोलायचं असतं तसंच ती म्हणाली, मेमसाब, मी तर तुमच्या घरावर, मुलांवरती प्रेम करते. तुमचं हवं नको बघते. मी कशाला नफरत करीनो? नाही फना, इथल्या बंगाली लोकांना लाहोर, इस्लामाबाद, कराची इकडच्या लोकांचा राग येतो, ते घमंडी आहेत असं त्यांना वाटतं, असं आजच मला कळलंय. फना, तुलाही तसंच वाटतं का ग? <laughs> मेमसाब, हम ठहरे अनपढ, पण सगळे लोक म्हणतात की पश्चिमी लोक आमच्यावर जुलूम जबरदस्ती करतात, आमच्यावरती अन्याय होतोय असं म्हणतात सगळे. हा विषय अवघड वळणं घेत नको तिथे पोहोचणार अशी फनाला धास्ती वाटत असतानाच इरफान कामावरून जेवायसाठी घरी आला आणि फनानं सुटकेचा निश्वास टाकला. पण काही लोक आपली नफरत करतात हे कळल्यानं त्या दिवशी रझिया इतकी बेचैन झाली होती की तिनं शाळेत घडलेला अप्रिय प्रकार इरफानला तपशीलवार सांगितला. इरफान, काहीतरी बोलतात नाही लोक, मला तर कधीच जाणवलं नाही आपण यांच्यावरती अन्याय करतोय असं. झाल्या प्रकाराबद्दल इरफानचं मत समजून घेण्याचा तिनं प्रयत्न केला. इरफान तिच्याकडे पाहून समजुतीनं हसला. <laughs> काय रझिया, तू अखबार वाचत नाहीस आणि बाहेरही जात नाहीस, म्हणून तुला या गोष्टी कळत नाहीत. पूर्वेतल्या लोकांचा पश्चिमेच्या लोकांवरती खरंच राग आहे. ढाक्यातच नव्हे, सगळीकडेच रस्तोरस्ती सभा होत आहेत, लोक रस्त्यावरती उतरू पाहतायत. हा, पण हे वादळ शमेल काही दिवसात. रझियाच्या अंगावर शिरशिरी आली. धास्तावून तिनं सांगितलं, इरफान, त्या बायकाच्या डोळ्यात आज मला छुपा राग आणि नफरत दिसली माहितीये. पलभर मला त्यांची भीतीच वाटली. हे बघ रझिया, आपण कोणाच्याच बाजूचे नाहीत, आपल्याला घाबरायचं काही कारण नाही. पण मुजीबुर रहमान जे बोलतात ना, त्याला त्याला नक्की अर्थ आहे. मला त्यांचं म्हणणं, त्यांचा राग पटतोय. त्या दिवसापासून मियाबीबींच्या गोठत गेलेल्या नात्यात त्यांच्याही नकळत हलक्या पावलांनी ऊब यायला सुरुवात झाली. कारण अशा प्रकारचं सामाजिक, राजकीय वास्तवाविषयीचं बोलणं त्या दोघात याआधी कधीच झालं नव्हतं. रझियाला त्यात रस नव्हता आणि इरफानला तिच्या बौद्धिक क्षमतेविषयी शंका होती. आज ते दोन्ही अडसर दूर झाले होते. रझियाला आसपास काय चाललंय हे दिसायला लागलं होतं आणि आपण काय बोलतोय त्यात ती रस घेतीये, तिच्या ते ध्यानात येतंय हे इरफानला कळलं होतं. अशावेळी नवऱ्याच्या शहाणपणाविषयी सर्वसामान्य बायकांना जसा उगीचच आदरयुक्त विश्वास वाटतो ना, तसा रझियाला वाटलेला तिच्या नजरेतून इरफानला प्रथमच जाणवला. तिच्या डोळ्यात चक्क आदरमिश्रित कौतुक दिसत होतं. इरफानचा अहम त्यामुळे त्याच्याही नकळत सुखावला. बरोबरीच्या नात्यानं बायकोशी बोलता येण्यातला, गुजगोष्टी केल्याचा जवळकीचा आनंद त्यात मिसळला. त्यांच्या नात्याला एक वेगळं परिमाण मिळतंय असं दोघांच्याही लक्षात आलं. दोघांनाही हा बदल आवडत होता. त्यानंतरच्या दिवसात त्यांच्या परस्पर संबंधात मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि शारीरिक पातळ्यांवर आपोआप एक खोली यायला लागली. मिया बीबीच्या नात्यात काही वेळा साचलेपण आल्यासारखं वाटलं तरी ते नातं असं प्रवाही असू शकतं हे इरफानला नव्यानंच कळलं होतं. त्या सुखावलेल्या मनस्थितीत असल्यामुळे इरफाननी त्याच्या व्यावसायिक योजनांबाबतही तिच्याशी चर्चा विनिमय करायला सुरुवात केली. गेले काही आठवडे त्याच्या ढाक्याच्या फेऱ्या चालू होत्या. त्याविषयी रझियाला काही सांगायची गरज त्याला कधीच वाटली नव्हती. फक्त कामासाठी जातोय, अमुक दिवशी परत येईन एवढंच सांगणं त्याला आणि तिलाही पुरेसं वाटत होतं. तिनं ढाक्याहून काहीबाई आणायला सांगायचं आणि जमलं तर त्यांना आणायचं हा शिरस्ता होता. त्या दिवशी प्रथमच इरफानला त्याच्या महत्वाकांक्षी योजनेबाबत रझियाला सांगावंसं वाटलं. लवकरच ढाक्याला दूरदर्शन केंद्र सुरू होणार होतं. त्या दृष्टीनं सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू होत्या. हे कळल्यापासून इरफाननी दूरदर्शन केंद्राच्या नियोजित साईट शेजारी रिकाम्या जागांची पाहणी सुरू केली होती. अली साहेबांची कार्यपद्धती पाहून ते व्यावसायिक शहाणपण त्याला आलं होतं.
ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आता हातात पैसा होता. आज ना उद्या जमिनीच्या किमती आकाशाला भिडणार आहेत, त्या अगोदरच आपण त्या विकत घेऊन ठेवायच्या आणि नंतर डेव्हलप करून छोटेखानी प्लॉट्स पाडून त्यावरती बंगले किंवा इमारती उभारायच्या असे मनसुबे त्यानं रचले होते. त्या दृष्टीनं पैशांची जमवाजमव, भागीदार आणणं, शोधणं हे करून आता मोठा भूखंड त्यानं विकत घेतला होता. प्लॉट डेव्हलप करायला सुरुवातही झाली होती. रझियाला हे सांगत असताना इरफानचा चेहरा अभिमानानं फुलला होता. एक एक तपशील सांगताना तो इतका समरसून बोलत होता की ती त्याच्याकडे पाहतच राहिली. त्याच्या डोळ्यात एक वेगळंच तेज दिसत होतं. त्यावेळी रझियाला इरफान अतिशय रुबाबदार आणि देखणा वाटला. त्याचा रंग काळा असला आणि उंची फार नसली तरी त्याच्या चेहऱ्यावरती शहाणपणाची, हुशारीची झळाळी आहे, आत्मविश्वास आहे, हे इतक्या वर्षांनंतर तिच्या ध्यानात आलं होतं. हे दोघं बोलत असतानाच मुलं मध्ये मध्ये येऊन भांडत होती, एकमेकांच्या तक्रारी सांगत होती. शेवटी रझियानं त्यांना फनाबरोबर लॉनवरती खेळायला पाठवलं. पूर्वी असा व्यत्यय आला की इरफान रझियाचा संवाद अर्धात थांबत असे. आता तसं होत नाही हे इरफानच्या ध्यानात आलं. रझिया आता परिपक्व होतीये, आत्मलुब्धता सोडून बाहेरच्या वास्तव जगाचा विचार करायला लागलीये. हा बदल त्याला सुखकर वाटला. रझियानं स्वतःचा हात लांबवून इरफानच्या कपाळावर आलेली केसांची बट हलकेच मागे सारली. ती त्याच्या बोटात आपली बोटं गुंफत ती म्हणाली, इरफान, इरफान, केवढी मोठी भरारी घेताय तुम्ही आणि मला कसलाच पत्ता नाही. माझ्या यादीतल्या काही चिजा ढाक्याहून तुम्ही आणल्या नाहीत की मी तुमच्यावर वेड्यासारखी रागवायची. इरफान, इरफान, केव्हा दाखवाल मला आपली ही नवी प्रॉपर्टी? तिच्या त्या सहज प्रतिसादानं इरफान सुखावला. त्याच्या चेहऱ्यावर पूर्वीची नव्हाळीच्या दिवसातली आपुलकी आणि प्रेम उमटलं. पूर्वी कधीतरी त्याला खुश करायला त्याच्याकडून काही मोठी वस्तू हवी असली तर ती आपणहून स्पर्श करायची, पण आत्ताचा स्पर्श वेगळा होता. त्यात कोणती मागणी दडलेली नव्हती, निर्भेळ कौतुक होतं. रझिया, अगं तू म्हणशील तेव्हा नेईन मी. किंवा रझिया, असं करूया, पुढच्या महिन्यात आपण सगळे 4 दिवस जाऊया. स्टेशनजवळ नाज नावाचं एकदम छान हॉटेल आहे, तिथे उतरू, हिंडू फिरू, तुलाही चेंज होईल आणि मुलांनाही मजा वाटेल. ढाक्याला जायचा बेत प्रत्यक्षात उतरायला काही महिने त्यांना वाट पाहावी लागली. 67 सालचा एप्रिल महिना उजाडला. मुलांच्या शाळांना सुट्ट्या लागल्या. मुलांचा जाणत्या वयातला तो पहिला रेल्वे प्रवास होता, त्यामुळे ती अगदी चेकाळली होती. वाटेनं खायला फराळाचे जिन्नस फनानं करून दिले होते, तरीही फेरीवाला आला की त्याच्याकडून काही ना काहीतरी घेतलंच पाहिजे असा आयुषचा हट्ट होता. प्रत्येक स्टेशनवरती उतरून तिथे काय आहे हे पाहायची आमीनला उत्सुकता होती. मुलांचा तो बालिश आनंद पाहून रझिया आणि इरफान दोघांचाही जीव सुपा एवढा झाला.
ढाक्याला जाण्याचा आपला निर्णय या कारणासाठी योग्य ठरला असं रझियाला इरफाननी बोलून दाखवलं. रुखसाना मात्र आगगाडीच्या लयबद्ध हेलकाव्यांनी 15 मिनिटात झोपूनही गेली. हॉटेल नाजमध्ये गेल्यावर तर तिथले मोठाल्ले कॉरिडॉर्स पाहून मुलांना चेव आला. मोठमोठ्यांना ओरडून आरडाओरडा करत पकडापकडीचा खेळ त्यांनी सुरू केला. ढाक्यात हिंडण्यासाठी इरफाननी टॅक्सी ठरवली. साईटवर पोचायला अर्धा तास लागणार होता. थोडं अंतर पार केल्यावर एके ठिकाणी रस्त्यात त्यांना तरुण मुलांचा एक मोर्चा लागला. मोर्चात हातात बावटे घेतलेले कॉलेजचे विद्यार्थी होते. हमारी मांगे पुरी करो, जय बांगला, मुजीबुर रहमान अमर रहे अशा घोषणा घसा फोडून ते देत होते. त्यांना काबूत ठेवायला पिस्तूलधारी लाठीधारी फौजा तैनात केलेल्या दिसत होत्या. मुलांना त्याचा काय अर्थबोध झाला कोण जाणे, पण हे काहीतरी भीतीदायक आहे असं लक्षात येऊन ती भेदरली. असलं दृश्य त्यांनी याआधी कधीही पाहिलेलं नव्हतं. त्या घोषणा ऐकून आणि सैनिकांना पाहून अमीन गोरामोरा झाला. आयुष शंका विचारायला लागला आणि रुखसानानं चक्क गळा काढला. इरफानचा हात खट्ट पकडून रझिया मुकाट्यानं ते दृश्य पाहत राहिली. पुढे गेल्यावर रस्त्यावरच सुरू असलेली सभा त्यांना दिसली. गळ्याच्या शिरा ताणून ताणून एक तिशीतला माणूस तार स्वरात बंगालीमध्ये बोलत होता. जवळपास 500 लोक टळटळीत उन्हात उभे राहून ऐकत होते. त्यात बायकाही दिसत होत्या. दोन तरुण मुली कसलीशी पत्रकं वाटत होत्या. वाहनांच्या आणि माणसांच्या गर्दीत तिथे त्यांची टॅक्सी अडकली. आता रझियाचा संयम संपला आणि ती म्हणाली, ही माणसं सतत अशी आरडाओरडा का करतात? हे स्वतः शांतपणे जगत नाहीत, इतरांना जगू देत नाहीत. यांना फक्त झगडा, दंगा आणि बगावत करता येते. बोलायची काही तमीज आहे का या माणसाला? टॅक्सी ड्रायव्हरने झटकन मान वळवून मागे पाहिलं. त्याच्या नजरेत खुन्नस होती. रझियाचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. ती भाषण देणाऱ्या माणसाकडे पाहत होती. इरफाननी रझियाच्या हातावरती हळूच चापट मारली आणि म्हणाला, अगं कदाचित त्यांच्या मागण्या रास्त असतील. हां, पाकिस्तान स्वतंत्र राष्ट्र झाल्यापासून ते काहीतरी सांगू पाहतायत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय. इरफानच्या बोलण्यामागचं कारण रझियाला कळलं नाही. डोळ्यानं तो तिला दाबायचा प्रयत्न करत होता, पण तिकडेही तिचं लक्ष नव्हतं. तिरसटपणानं ती फुसफुसली, माझ्याशी वाद घालायची उक्की आली का तुम्हाला? हां, त्यांची बाजू घेऊन माझ्याशी का भांडताय उगीच? मग इरफाननी तिचं तोंड आपल्याकडे वळवून ड्रायव्हर आपलं बोलणं ऐकतोय अशा खाणाखुणा केल्या. रझियानं नाक उडवून मानेला झटका दिला, पण उरलेल्या टॅक्सी प्रवासात ती निमूट बसली. मुख्य ढाका शहराभागाच्या बाहेर गावापासून थोडी दूर अशी टॅक्सी थांबली. एका भल्या मोठ्या मोकळ्या प्लॉटपाशी ती थांबली. मुलांना घेऊन दोघंही उतरले तेव्हा रझियाचा फणकारा गेला नव्हता. तिच्या खांद्याभोवती इरफानने टाकलेला हात तिनं झिडकारला. रझिया, रझिया अगं तुझं बोलणं ड्रायव्हरनं ऐकलं. तो तुझ्याकडे रोखून बघत होता. तू नीट पाहिलं असतंस तर त्याच्या नजरेत तुला खुन्नस दिसली असती, माहितीये?
इरफाननी नरमाईनं सांगितलं. आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाकांक्षी प्रकल्प दाखवताना त्याला रझिया हसतमुख दिसायला हवी होती. तिच्या नजरेत कौतुक उमटलेलं त्याला पाहायचं होतं. जरी रझियानं तिचा मुद्दा सोडला नाही तरी तिचा आवाज थोडा नरमाईचा झाला. मला त्याची पर्वा नाही, तो माझं काय वाकडं करणार आहे? तिनं विचारलं. अखबार वाचतेस ना तू? आपल्या आसपास काय वातावरण आहे आणि तू काय बोलतीयस? अशानं हाकनाक लोकांचा रोष ओढवून घ्यावा लागेल. रझियाला आपली चूक लक्षात आली होती. खाली मान घालून ती इरफानच्या उजव्या बाजूनं चालत राहिली. आमीननं इरफानच्या हाताला झोका देत विचारलं, अब्बा अब्बा अब्बा, आपण इथे का आलोय? हं, मला बागेत जायला जास्त आवडलं असतो. अरे लवकरच इकडे आपलं बांधकाम सुरू होणार आहे माहिती आमीन? हे सांगताना इरफानचा चेहरा खुलला. बांधकाम म्हणजे मोठाली घरं का? दोन्ही हात आडवे पसरत डोळे मोठे करत त्यानं विचारलं. हा हा अमीन, खूप सारी घरं, रझियानं उत्तर दिलं आणि ती इरफानकडे पाहून हसली. ही सगळी जागा अब्बू आपली आहे? अमीनचे प्रश्न चालूच होते. सगळी नाही, पण यातली निम्मी जागा आपली आहे अमीन. रझियाकडे पाहून इरफान पुढे सांगायला लागला. सप्टेंबरमध्ये त्या तिथे ती मोठी बिल्डिंग बांधतायत ना, तिथे टेलिव्हिजन सेंटर सुरू होणार आहे. ते सुरू झालं की मीडियामधले बरेच लोक इकडे यायला लागतील, राहायला लागतील. त्यांना ही जागा सोयीची आहे म्हणून मी प्लॉटमध्ये इतके पैसे गुंतवलेले आहेत. अब्बा, टेलिव्हिजन म्हणजे काय हो? आयुषचा प्रश्न आला. टेलिव्हिजन म्हणजे एक रेडिओसारखं यंत्र असतं. आपण थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहतो ना, तसं घरात बसून त्या यंत्रात सिनेमा पाहू शकतो. आमीन आयुषच्या मनात आश्चर्य मावेना. सच? त्यांनी एका सुरात विचारलं. रझियाने आयुषचा पापा घेतला आणि म्हणाली, हा बिलकुल सच. मुलं मग त्यांच्या अब्बूंना काहीबाई विचारत राहिली. थोड्या वेळानं रझियानं इरफानला विचारलं, इरफान, इरफान, इथल्या जमिनीत इतके पैसे गुंतवणं सेफ आहे ना? मगाचा तो मोर्चा, ते भाषण, हे बोलताना तिच्या अंगावर शिरशिरी आलेली इरफानला जाणवली. अगं, 3 वर्षात सगळे पैसे वसूल होऊन भरपूर कमाई होईल. एक हुशार तरुण इंजिनियर या साईटसाठी आपण नेमलाय. अर्थात मलाही वरचेवर इकडे यावं लागेल. त्याच्या त्या आश्वासनानं रझियाचं समाधान झालं. आज प्रथमच इरफानच्या तोंडून मी नेमलंय याऐवजी आपण नेमलंय असे शब्द आले होते. मुलांना सुट्ट्या असल्या तर आम्हीही येणार. खुलण्याहून ढाका जास्त सुंदर आहे. आपलं घर जर इकडे असतं तर काय मजा आली असती, असं रझिया म्हणाली. भविष्यातली स्वप्न रंगवण्यात दोघंही काही वेळ मशगूल झाली. मुलांनी त्यांना वर्तमानात आणलं. आमीनला तहान लागली, आयुषला भूक लागली.
आणि रुखसानाला तर घाईघाईनं सुसू आली. टॅक्सी घेऊन ते एका छानशा रेस्टॉरंटमध्ये पोचले तेव्हा 2 वाजून गेले होते. बरीच मंडळी दुपारच्या जेवणासाठी आलेली दिसत होती. डाव्या कोपऱ्यातल्या टेबलाशी 8-10 फौजी लोकांचा एक गट बसला होता. त्यांच्या वर्दीमुळे, रोब दाखवण्याच्या कडक सहज हालचालींमुळे आणि हॉटेल कर्मचाऱ्यांच्या त्यांच्याशी चाललेल्या आदबशीर वागण्यानं लगेच त्यांच्याकडे लक्ष वेधलं जात होतं. इरफान आणि त्याचे कुटुंबीय आत शिरले तेव्हा मोठ्या आवाजात त्यांच्यातला कोणी एक 65च्या युद्धात काश्मीर सीमेवर झालेल्या चकमकीविषयी काहीतरी सांगत होता. इरफान मुलांच्या मागण्या ऐकत होता आणि रझिया रुखसानाला सुसू करवून जागेवरती आणत होती. त्यांच्या टेबलाच्या रोखानं एक रुबाबदार, उंचापुरा, देखणा सैनिकी अधिकारी दमदार पावलं टाकत येताना पाहून दोघंही चकित झाले. त्याच्या खांद्यावर लावलेल्या अधिकारदर्शक पट्ट्या लांबूनही डोळ्यात भरत होत्या. तो अगदी जवळ आला तेव्हा इरफानला त्याची ओळख पटली. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पहिल्या दिवसापासून ज्यानं त्याचा पाणउतारा करायची एकही संधी सोडली नव्हती त्या फराहाला पाहून त्याच्या मनात नापसंतीची लहर दौडत आली. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं हे खरं आहे, तरी पण फराहनं हस्तांदोलनासाठी आपला हात पुढे केला. इरफाननीही एखाद्या सभ्य गृहस्थाप्रमाणे आदबीनं त्याच्याशी हस्तांदोलन केलं. चेहऱ्यावर माफक हसू पेरत तो म्हणाला, वर्दीमध्ये मी तुला आधी ओळखलंच नाही. आपल्याला भेटून केवढा काळ लोटलाय असं वाटतंय. टू बी एक्झॅक्ट 10 वर्ष आणि काही महिने. तेवढ्या काळात माणूस खूप बदलतो इरफान. तूही आता अंगानं चांगलाच भरलायस. बांधकाम व्यवसायात स्थिरावलेला वाटतोस. इरफानच्या पोटाच्या वाढलेल्या घेराकडे पाहत फराह म्हणाला. फराहाच्या उंच, सडसडीत आणि तगड्या देहापुढे आपण अगदीच बेंगरूळ दिसत असणार या कल्पनेनं इरफान आक्रसला. मुलं आणि रझिया फराहाला पाहून अक्षरशः दिपून गेल्याचं स्पष्ट जाणवत होतं. फराहाच्या ते लक्षात आलं होतं हे त्याच्या फुशारलेल्या चर्येवरून इरफानच्या ध्यानात आलं. आता अरे 3 पोरांचा बाप आहे मी. स्वतःच्या शारीरिक बदलाच्या समर्थनार्थ आणि रझियासारख्या सुरेख बाईनं आपल्या 3 पोरांना जन्म दिलाय या सुप्त अभिमानापोटी इरफान म्हणाला. फराहाची भेदक नजर रझियाच्या चेहऱ्यावर काही क्षण स्थिरावली. तिला आपादमस्तक यथेच्छ न्याहाळून त्यानं मुलांकडे पाहिलं. त्याची रझियावरती खिळलेली ती नजर इरफानला अजिबात आवडली नाही. पण रझियाला त्यात काही गैर आहे असं वाटलं नसल्याचं तिच्या लाजऱ्या चेहऱ्यावरून आणि चमकत्या डोळ्यातून कोणालाही समजलं असतं. अमीन आयुष फराहाकडे आ करून बघत होते. रझियाच्या चेहऱ्यावर खिळलेली फराहाची नजर आपल्याकडे खेचून घेण्यासाठी इरफान म्हणाला, 65 की जंग में आपने कमाल की बहादुरी दिखाई. मी तुझे फोटो अखबारात पाहिले, तुझ्या मर्दुमकीचे किस्सेही वाचले. I am really proud of you. रझियावर या वक्तव्याचा किती परिणाम झालाय हे पाहायचा मोह फराहाला आवरला नाही. ओठांना मुरड घालत आणि इरफानच्या पाठी